पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
3.5 वर्ष या दोघांनी ते भाडं भरलं आणि फक्त मराठा समाजासाठी भरलं. याची कृपया आपण नोंद घ्यावी आणि असं चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीच्या आणि त्या पक्षाच्या युतीच्या मागं आपण थांबायचं काय नाही थांबायचं याचा विचार तुम्ही करा. याच्याच बरोबर
मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी नामदार सुरेशभाऊ खाडे आणि आमदार गाडगीळ यांचे मोठे योगदान. मालगाव येथील सभेत विलासकाका देसाई यांनी केले कौतुक. तालुका मिरज, मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे की मालगाव गावामध्ये नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचाराची जाहीर सभा पार पडली. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विलासकाका देसाई हे बोलत होते. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना वसतिगृहाची गरज असताना शासनाकडून काही अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्यावेळेला नामदार सुरेशभाऊ खाडे व आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्वखर्चातून सलग 3 वर्ष भाडे भरून विद्यार्थ्यांना वसतिगृह उपलब्ध करून दिले, अशी माहिती अखिल भारतीय मराठा महासंघाचे विलास देसाई यांनी दिली. त्याचबरोबर मराठा समाजाचे मराठा भवन अनेक ठिकाणी उभारून मराठा समाजाला खऱ्या अर्थाने खाडे यांनी न्याय दिला, असे त्यांनी यावेळी सांगितले. आरक्षण देत असताना महायुतीच्या सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय लावून धरला आणि न्याय दिला. यामुळे अनेक तरुण शासकीय नोकरीमध्ये रुजू झाले, असेही त्यांनी सांगितले. नामदार खाडे यांनी मालगाव गावाकरिता मोठा निधी उपलब्ध करून दिल्याने मालगावचा विकास गेल्या 15 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात झाला असल्याने ग्रामस्थांनी मोठा पाठिंबा दर्शवला आहे. यामध्ये मराठा, मुस्लिम, जैन, लिंगायत, माळी, मातंग, बौद्ध समाजाचा मोठा पाठिंबा खाडे यांना मिळत आहे. संपूर्ण बौद्ध समाज हा खाडे यांच्या पाठीशी उभा असून मोठ्या मताधिक्याने खाडे हेच निवडून येतील, असा विश्वास RPI Athawale गटाचे श्वेतपद्म कांबळे यांनी दिला. फक्त मिरज तालुक्यात नसून सबंध महाराष्ट्रातून मोठ्या लीडने खाडे यांना निवडून द्यावे, असे आवाहन स्थायी समिती माजी सभापती निरंजन आवटी यांनी मालगावच्या सभेत ग्रामस्थांना केले. मालगाव हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे निर्णायक गाव असून मोठ्या मोठ्या मताधिक्याने मतदान करून खाडे यांना विजयी करावे, असेही आवटे यावेळी म्हणाले. मालगाव येथील नव्याने ग्रामसचिवालय अंतर्गत रस्ते, मुख्य रस्ते, पाण्याचा प्रश्न, गटारी, शेतकऱ्यांच्यासाठी मोफत वीज, म्हैसाळ योजनेचे मुबलक पाणी शेतकऱ्यांना देणार असल्याचा विश्वास यावेळी खाडे यांनी दिला. अनेक महत्त्वाच्या योजना मालगावसाठी राबवून बसलेले सांगण्यात आले. भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपकबाबा शिंदे, विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे, जिल्हा परिषद माजी बांधकाम अर्थ सभापती अरुण राजमाने, RPI युवा नेते श्वेतपद्म कांबळे, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, अजितदादा गटाचे जमीर बागवान, माजी नगरसेवक गणेश माळी, पांडुरंग कोरे, जलस्वराज्य पक्षाचे जिल्हाध्यक्ष पंकज म्हेत्रे, माजी सरपंच तानाजी पाटील, सरपंच उमेश पाटील, दादाबाबा शिंदे, गुंडेवाडी गावचे सरपंच आनंदा गडदे, धनंजय कुलकर्णी, बंडू पाटील, किरण बंडकर, गावचे तंटामुक्ती अध्यक्ष विजय आवटी, ग्रामपंचायत सदस्य सतीश वागणे, विश्वास बापू खांडेकर, रुपाली देसाई, आदिनाथ शेडबाळे, ग्रामपंचायत सदस्य विजया नायकवडे, युवा कार्यकर्ते मयूर नायकवडे, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे आजी माजी चेअरमन, संचालक, शेतकरी वर्ग, ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer news, Vikrant Londhe, Malgaon.
Akhil Bharatiya Maratha महासंघाचा पश्चिम महाराष्ट्र म्हणून मी या ठिकाणी आपणाला संबोधित करतोय. तुम्हाला माहित आहे, आता मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत आहे आणि हा प्रश्न सुटावा म्हणून कित्येक दिवस, कित्येक वर्ष आंदोलनं चालू आहेत. परंतु खऱ्या अर्थानं जे कोणी आरक्षण दिलं नाही किंवा आरक्षणाच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही, याविषयी कोण बोलत नाही, त्यांना कोण प्रश्न विचारत नाही. आणि मागच्या 2019 ते 24 आणि आता 24 पासून हे होणारे इलेक्शन, या गेल्या 5 वर्षामध्ये या आरक्षणाच्या प्रश्नासाठी, मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी कुणी काय केलं हे आपणाला माहीत असेल. मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटावा यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं पहिल्यांदा SEBC मध्ये मराठा आरक्षण दिलं. त्या आरक्षणाला हायकोर्टामध्ये स्टे आला, परंतु त्या सरकारनं हायकोर्टामध्ये ती केस जिंकली आणि हे आरक्षण हायकोर्टामध्ये टिकलं. त्याच्यानंतर हा प्रश्न पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये गेला. सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण टिकू शकलं नाही आणि त्यावेळेला नेमकं देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार गेलं होतं आणि उद्धव ठाकरेंचं सरकार आलेलं होतं आणि सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीनं प्रयत्न करायला पाहिजे होते ते प्रयत्न आरक्षण टिकवण्यासाठी झाले नाहीत. यानंतर पुन्हा देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आलं आणि या सरकारने खूप प्रयत्न करून एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर मराठा समाजाला 10% आरक्षण जाहीर केलं. याच्यावर सुद्धा लोकांच्यात गैरसमज झाले की हे आरक्षण टिकणार नाही, 50% वर आरक्षण देताच येत नाही, अगोदरच आपल्याकडे 52% आरक्षण आहे, विशेष बाब म्हणून हे 10% आरक्षण दिलेलं आहे आणि हे आरक्षण टिकवायची जबाबदारी सुद्धा शासनाची आहे. कारण आम्ही बऱ्याच वेळाला आणि बरेच वर्ष या आंदोलनामध्ये आहे. आम्ही शासनाला ते सांगितले, हे आरक्षण कसं टिकवायचं हे तुम्ही पाहायचं. आता आमच्यातले काही लोक हे टिकणार नाही म्हणजे आता शासनाचे जे अटर्नी जनरल वगैरे असतात त्यांना सल्ला देणारे इतके मोठमोठे वकील असतात, त्यांच्यापेक्षा स्वतःला विद्वान समजतात आणि हे आरक्षण टिकणार नाही अशी एकतर्फी भूमिका घेतात. परंतु ज्या मराठा समाजाला इतक्या मोठ्या समाजाला शब्द दिला शासनानं, ते टिकवायची जबाबदारी त्यांची आहे आणि हे टिकवतील हा मला विश्वास आहे. आणि गेल्या लोकसभेला सुद्धा आम्ही या मुद्द्यावरच अखिल भारतीय मराठा महासंघानं या युती शासनाला पाठिंबा दिला, युती सरकारला पाठिंबा दिला आणि आमची भूमिका हीच राहिली की नेहमी शासनाच्या विरुद्ध जाऊन शासनाच्या विरुद्ध मोर्चे काढणे आणि आंदोलने करणे हे करून काय पदरात पडेल असं वाटत नाही. मग आम्ही विचार केला की शासनाची आपण वाटाघाटी करून चर्चेद्वारे हा प्रश्न सुटू शकतो आणि ते आम्ही चालू केल्यानंतर हा प्रश्न आता आम्हाला असं वाटलं की 10% जे आरक्षण दिलेलं आहे हे आता आहे, हे टिकलेलंच आहे, याच्यातून मराठा समाजातील लोक फायदा घेत आहेत. EWSचं आरक्षण तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये वापरता येते. हे आता दिलेलं आरक्षण हे SC विशेष धर्तीवर आहे, हे महाराष्ट्र शासनामध्ये तुम्हाला चालतंय. याचबरोबर या सरकारने तुम्हाला समाजातले लोक, विद्यार्थी विद्यार्थिनी, तरुण तरुणी,
तुमच्याकडं या जनतेकडं एक विश्वास मागण्यासाठी आपण आलेलो आहे. इथं जमलेल्या मित्रांना सांगू इच्छितो, ज्या पद्धतीनं सुरेशभाऊ खाडे यांनी तालुका व शहराचा विकास केला त्या विकासाची परतफेड आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला आशीर्वाद पोटी त्यांना मतदान करून द्यायचं, एवढं लक्षात ठेवा. सुरेशभाऊ खाडे यांनी ज्या पद्धतीनं प्रत्येक माणसाला आपलं समजून, प्रत्येक माणसाची अडचण समजून, त्या माणसाच्या समस्याचा निरासार करून ज्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे बाबा, ते खूप कौतुकास्पद आहे. फक्त सार्वजनिक कामं, समाज मंदिर, गावातला रोड, नळाचं पाणी या सगळ्या गोष्टींसोबत वैयक्तिक कामांवर त्यांनी खूप भर दिलेला आहे. मी सांगू इच्छितो एक छोटीशी आठवण, माझ्या समाजाचा एक गरीब कुटुंबातला सर्वसामान्य माणूस, त्यांनी कधी विचार केला नव्हता की आमदार, खासदार, पालकमंत्री, कलेक्टर, CEO यांच्यासोबत मला बसून जिल्ह्याच्या निधीचा आराखडा करायचा, त्याच्यामध्ये एखादी गोष्ट मांडायची, तो अधिकार मला कधी प्राप्त होईल का नाही हे माहिती नव्हतं. पण आठवले साहेबांच्या माध्यमातून या युतीमध्ये रिपब्लिकन पक्ष एक छोटासा पक्ष, घटक पक्ष आहे, म्हणून पोपट रामा कांबळे यांना DPDC वर नियुक्त, बाबा महाराष्ट्रामध्ये पहिली नियुक्ती जर कुठल्या जिल्ह्यामध्ये झाली असेल DPDC RPIच्या माध्यमातून, ती RPI ला सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून झाली. कोण देता संधी? इतर ठिकाणी लोकांच्या माध्यमातून काहीतरी गैरसमज पसरवण्यात येत आहे. बौद्ध समाजाला उमेदवारी द्या, बौद्ध समाजाला उमेदवारी नाकारली, बौद्ध समाज ह्या मार्गाने जाणार आहे, बौद्ध समाज त्या मार्गाने जाणार आहे. अरे हो निळा झेंडा आणि आठवले साहेब तुम्हाला सत्तेच्या मार्गाने घेऊन चालल्यात आणि हा निळा झेंडा भाऊ भगव्याच्या जोडीला असेल तर ते नाद खुळा होणार आहे, एवढं लक्षात ठेवा सगळ्यांनी.
खरं तर मालगाव गावामध्ये भाऊंचा प्रचाराबद्दल काही बोलणं हे उचित ठरणार नाही, कारण की एवढा फंड या गावामध्ये दिलेला आहे. त्यामुळे विकासाच्या बाबतीत मी जास्त बोलणार नाही, पण आपल्या गावकऱ्यांना विनंती करायला आलोय की मालगाव हे गाव मिरज विधानसभेतलं निर्णायक गाव म्हणून ओळखलं जातं आणि ज्यावेळी हे गाव निर्णायक म्हणून ओळखलं जातं त्यावेळी भाऊनी एवढा फंड दिला आहे. कारण की मालगावमध्ये मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, जैन समाज असेल, इथल्या दर्ग्याला फंड दिला, इथल्या मंदिरांना फंड दिलाय, जैन समाजासोबत भाऊ एकत्र काम करतायत. आणि त्यामुळे माझी विनंती आहे की आपल्या मालगावकरांची सगळ्यांची जबाबदारी आहे की भाऊंना मोठ्या संख्येनं मतदान करून या ग्रामीण भागामध्ये जेवढ्या मोठ्या पद्धतीनं लिडिंग आपण द्यावं हीच अपेक्षा मी करण्यासाठी आलो. दुसरी गोष्ट, प्रत्येक गावामध्ये राजकारण असतं, गटतट असतं, पण मी सगळ्याच राजकीय गटांना विनंती करतो की आपले मनभेद असतील, याच्या आधी गैरसमज समज झाले असतील, पण गावचं राजकारण डोक्यात न ठेवता ही विधानसभेची इलेक्शन आहे आणि भाऊने काम करत असताना भाऊंकडे येणारा प्रत्येक माणूस हा कुठला समाजाचा आहे, कुठल्या गटाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे हे कधीच त्यांनी बघितलं नाही. आणि त्यामुळं फक्त विरोधाला विरोध म्हणून इथं विरोध करू नका, तर भाऊने काम केलं या भावनेतनं आपण सर्वांनी त्यांचं काम करावं ही विनंती करतो. कारण की आपण काम करत मागायला आल्यानंतर खरं तर जी मंडळी स्टेजवर आहेत, जे मंडळी स्टेजवर नाहीत आणि ज्या घोड्याला त्यांनी नटवून या मैदानात आणायचं ठरवलं होतं तो घोडा रेस लागायच्या आधीच मैदानातनं पळ काढला. आणि त्यामुळं माझी विनंती आहे की त्या लोकांना पर्याय सगळे खुले आहेत. ज्या माणसानं तुमचं काम करताना कधी मनात आडकाठी आणली नाही त्या माणसासाठी गावचं राजकारण बाजूला सोडून, भाऊ कुठल्या पक्षातून येतात हे बाजूला सोडून आपण त्यांना मतदान करणं हे म्हणजे तुमचं नैतिक कर्तव्य आहे असं मला वाटतंय. आणि त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतो की ग्रामीण भागातला शेतकरी असेल, गोरगरीब असेल, सगळ्यांची नाळ भाऊंची जवळची आहे की भाऊनी काम करत असताना शेतकरी समाधानी झाला पाहिजे, गरिबी समाधानी झाला पाहिजे आणि सगळ्या क्षेत्रातली लोक समाधानी झाली पाहिजे, ही भावना त्या माणसाची असते. नुसतं ग्रामीण भागात फंड दिला असा नाही की शहरी भागात पण अनेक कोट्यावधीची कामं भाऊनी केली आणि शहरी भागात महापालिकेच्या भागात पण सांगत असताना आम्हाला आनंद वाटतोय की कुठलाही फंड आल्यानंतर भाऊ काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, सर्वांना फोन करून स्वतः सांगतात की तुमची कामं सुचवा. बाबा महाराष्ट्रातलं एक उत्तम उदाहरण आणि एकमेव उदाहरण असतील भाऊ की आमदार स्वतःहून फोन करून विचारतात की तुमची कामं सुचवा. नाहीतर तुम्ही आज महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून फिरत असता, की लोक मागं लागत असतात आमदारांच्या की कामं करा, आमचं उलटा आमदार मागं लागतात की तुमची कामं सुचवा. म्हणजे एवढा चांगला नेता आपल्याला मिळाल्याच्या नंतर आणि नुसता रस्ते, ड्रेनेज, भागातली मंदिरे एवढ्या पुरता मर्यादित न राहता मला आनंदानं सांगावं वाटेल की आपल्या ग्रामीण भागातील असतील, पूर्व भाग असेल, पश्चिम असेल, कुठलाही सांगली जिल्ह्यातला ग्रामीण भाग असेल, मिरज शहरातली गोरगरीब लोक असतील आमच्या मिरज हॉस्पिटलला येत असतात. आपल्याला माहित आहे गरिबांची परिस्थिती काय होते, पण DPDC मधनं भाऊ पालकमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा 26 कोटी रुपये खर्चून मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये MRI machine बसवलं. असा MRIच्या मशीनचा फायदा एवढ्या मोठ्या प्रमाणात होतोय की आपण कधी पण खाजगी हॉस्पिटलला गेलात की 8 ते 10 हजार रुपये एखाद्या MR मशीनची टेस्ट करायला घेतली जाते, तीच टेस्ट आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 1500 रुपये होते. म्हणजे समाजाशी निगडीत सगळी कामं असतील, नुसतं आपण आमदार आहे म्हणून शासनाच्या फंडातलं कामं करायचं असं नाही. एखाद्या गरीबाच्या घरात मदतीचा हात पाहिजे असेल तर भाऊ तिथं समोर असतात. एखाद्याच्या घरात दुःखद घटना झाली असती तर आमची मावशी तिथं अवेलेबल असते. एखाद्याच्या घरात एखाद्या मुलगीला शिक्षणासाठी मदत असलं तर हे कुटुंब समोर असतं. म्हणजे आपण समाजाचं दायित्व लागतं या भावनेतनं काम करणारे म्हणजे भाऊंची फॅमिली आहे. आणि अशा वेळी मला वाटतंय प्रत्येक गावात महिलांना देवदर्शनालाही भाऊनी नेलं, म्हणजे वारकरी संप्रदायाच्या घरात वाढवलेलं एक कुटुंब आहे आणि आपल्या घरात प्रत्येक आपल्याकडे सोय सुविधा आहे आणि आपली महिला जर घरातली देवदर्शन करत असेल तर गरीबातली पण महिला माऊली देवदर्शनाला जावी ही भावना मावशींची आहे. आणि म्हणून त्यांनी सगळ्या आपल्या घरातल्या माऊलींना देवदर्शन घडवलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं आहे, म्हणजे फक्त राजकारण नाही, राजकारण तर करतातच, पण राजकारण हे कामाच्या माध्यमातून केलं जातं, समाजाला आपलं करण्याच्या माध्यमातून केलं जातं. त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आपण मोठ्या संख्येनं येणाऱ्या 20 तारखेला मतदान करून, कारण की मालगाव सारख्या गावामध्ये भाऊने अनेक पदं दिली, अनेक मोठ्या मोठ्या संधी या मालगाव गावामध्ये दिले. त्यामुळे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे भाऊंना मोठ्या संख्येनं निवडून द्यावं. मी आपल्याला पुनश्च एकदा विनंती करतो की ज्यावेळी काउंटिंग होईल ग्रामीण भागामध्ये मालगाव गाव हे लीड असावं, एवढीच भावना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आता 2024ची ही विधानसभा चालू झाली आणि ह्या विधानसभेसाठी महायुतीचा उमेदवार म्हणून भाजपच्या कमळ चिन्हावर मी उभा आहे. आपण मालगावकरांनी खूप प्रेम दिलं, 3 वेळा मला विधानसभेमध्ये आपण पाठवलं, पक्षाने मान सन्मान दिला, 2 वेळा कॅबिनेटचा दर्जा दिला.
पालकमंत्री दिलं. हा सन्मान आपल्या सगळ्यांचा आहे. नाहीतर मला वाटत नव्हतं की आपल्या मिरजला कधी कॅबिनेट मंत्री दर्जा मिळेल आणि पालकमंत्री मिळेल. पालकमंत्री ते कडेगाव, कडेपूर, इस्लामपूर तिकडेच असायचं, त्यामुळे हाही मान सन्मान मिळाला. बंधूंनो, आज बऱ्याच वक्त्यांनी भाषणं केली, काय काय सांगितलं, सगळं सांगितलं, विकास सांगितला, सगळी गोष्टी सांगितल्या आपल्याला. जास्त वेळ नाही आहे माझ्याकडे, फक्त 10 मिनिटं बाकी आहेत. तेवढ्यात आता थोडक्यात आवरतो की जे करून आपल्याला सगळं माहिती पडलं पाहिजे या दृष्टिकोनातून. आज समोर मी बसल्यानंतर माझं हनुमान मंदिराकडे लक्ष गेलं. मला सुरेश अण्णांची आठवण आली. आज ते आपल्यामध्ये नाही आहे, पण ते हनुमानचा प्रस्ताव त्यांनी प्रथमतः माझ्याकडे मांडला की आम्हाला हनुमान मंदिर बांधून मिळायला पाहिजे. अण्णा म्हणलं, लागल तो पैसा देतो, तुम्हाला हवं तसं हनुमान मंदिर बनवा. आज समोर हनुमान मंदिर डोलामध्ये बनत आहे, याचा मला आनंद होतो. समाजाचं देसाई साहेब पहिलं मराठा समाजाचं पहिलं मराठा भवन पहिलं मालगावला झालं. मग ते सांगायला विसरला तुम्ही. अशी 5 मराठा भवन मी बनवली. त्यामध्ये म्हैसाळचं पण तयार झालं, मालगावचं तयार झालं, बेळंकीसाठी 50 लाख रुपये दिले, मिरज शहरामध्ये 55 लाख रुपये दिले आणि आमच्या आरगसाठी आम्ही 30 लाख रुपये दिले. तिची कामं चालू झाली. मला सांगायला आनंद होतोय की कुठल्याही मतदारसंघामध्ये मराठ्यांची भवन बांधणारा मी एकटा आमदार आहे. असे मराठा भवन बांधलेले नाहीत. आज ह्या माध्यमातून काम करत असताना मला एकच सांगायचं आपल्याला की महत्वाच्या गोष्टी मालगावसाठी करण्यासाठी माझी भूमिका मी पक्की ठेवली होती की माझ्या शेतकऱ्यासाठी न्याय मिळाला पाहिजे. एक मोठा प्रश्न इथं सुटला गेला भूविकास बँकचा. अण्णा आमच्या मागं लागायचे, हे भूविकासाचं कर्ज आहे. मला वाटतं प्रकाश जलसिंचन योजना आपण तयार केली, त्यामध्ये लोकांनी कर्ज काढली, कर्ज झाली, बँकेची स्कीम थांबली, स्कीम पाणी मिळालं नाही, पण कर्ज वाढत गेली, परेशान लोक व्हायला लागले. शेवटी आम्ही एकदा दोनदा बघितलं, केंद्रामध्ये बघितलं, राज्यामध्ये बघितलं, ह्याचं काय करता येईल का. पण शेवटी ज्यावेळी कॅबिनेट मंत्री झालो त्यावेळी बाबा भूविकास बँकचं 133 कोटी आपल्या जिल्ह्याचं आम्ही कर्ज माफ केलं. त्यामधलं माझ्या मालगावचं 50 कोटी आहे. आणि ह्या स्टेजवर बसून मी सगळ्यांचे 7-12 कोरे करून दिले. जे बँकेचा स्टॅम्प होता तो काढून ह्या स्टेजवर मी त्यांना 7-12 कोरे करून दिले. आमचा शेतकरी मोकळा झाला, टेन्शन मुक्त झाला.
मागल्या वर्षामध्ये आपण जर बघितलं असेल तर एवढा उन्हाळा कडक होता की 72चा दुष्काळ पडेल असं, त्याच्यापेक्षा तीव्रता दुष्काळ पडेल अशी भूमिका झाली होती. आपण सगळे शेतकरी आहात. जर तो उन्हाळा लागला असता तर बागा सगळ्या गेल्या असत्या, जनावर गेली असती, शेतकरी कुठंतरी पाहुण्यांच्याकडे इकडे तिकडे शिफ्ट झाला असता. पण शेवटी मी ठरवलं की नाही आहे, आपण सगळे पालकमंत्री आणि आपलं मंत्रीपद पणाला लावायचं, पण ह्यावेळी शेतकऱ्याला वाचवायचं काही झालं तर. बंधूंनो, मागल्या जानेवारी 23ला आम्ही म्हैसाळ चालू केलं. माझा हट्ट होता हे म्हैसाळ बंद नाही करायचं, आणि हे म्हैसाळ करत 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 आम्ही आज 1.5 वर्ष झालं अजून म्हैसाळची स्कीम चालू आहे, हे मला आपल्याला सांगायचं आहे. आणि ही स्कीम चालू असताना आम्ही पैसे घेतले नाही, हे फुकट पाणी दिलं. आणि फुकट पाणी दिल्यानंतर मागल्याच कॅबिनेटला आम्ही जे 24 कोटी MSCBचे बिल होतं ते मंडळातनं काढलं आणि MSCBला दिलं, पण आमच्या शेतकऱ्याकडून पैसा मागायचा नाही हे आम्ही धोरण तयार केलं. पण हे चालणार किती दिवस, हे चालणार किती दिवस? पैसे भरायचे नाही, पैसे भरायचे का न भरायचे, पाणी सोडायचं का न सोडायचं, आंदोलन करायचे, काय करायचं. शेवटी आम्ही एक प्लॅन तयार केला की ही म्हैसाळची योजना आपण सोलारवर घेऊया आणि सोलारवर घेऊन हे कायमस्वरूपी शेतकऱ्यांची ह्यातून मुक्तता करूया. आज मला सांगायला खूप आनंद वाटेल की यामध्ये जवळजवळ 1580 कोटी रुपयाची ही स्कीम सोलार पॅनलची म्हैसाळसाठी मंजूर झाली. 200 मेगावॅट क्षमतेचं सोलार प्रकल्प आता आपल्याकडं म्हैसाळच्या संकमध्ये चालू झालं, काम चालू झालं. जर ही स्कीम सोलारवर घेतली आपण तर लाईट बिलचा प्रश्न मिटला. बाबा, ह्यानंतर आपल्याला ही सोलारवर जर स्कीम चालू झाली तर बारमाही आमचं म्हैसाळ योजना चालू करण्याचं ध्येय आमच्यामध्ये आहे आणि आम्ही ती चालू ठेवायचा प्रयत्न करणार आहोत. पैसे नाही आहेत, 12 महिने पाणी, शेतकऱ्याला मोठा आधार मिळेल. आता आम्ही एक निर्णय केला, 3 HP, 5 HP, 7.5 HP ह्याचं वीज कनेक्शनचं बिल असेल ते सगळं माफ करायचं. आणि मला वाटतं झिरो बिल तुम्हाला यायला लागले आता. म्हणजे हाही निर्णय केला की शेतकऱ्यापासून विजेच्या बिलापासून मुक्तता मिळाली पाहिजे. ह्या युती शासनानं तो निर्णय केला आणि ताबडतोब त्याचं इम्प्लिमेंट केलं की शेतकऱ्यांना हा एक आधार आणि न्याय मिळाला गेला. मगाशी सांगितलं 2000 रुपये केंद्रात येतात, 2000 रुपये महाशासन येतात. तोही निर्णय आम्ही कॅबिनेटमध्ये केला की जर केंद्र 2000 देत असेल तर आपण पण 2000 देऊया आणि शेतकऱ्याला 4000ची आपण मदत करायला पाहिजे. तेही पैसे मला वाटतं सगळ्यांना 4-4 हजार रुपये सगळ्या अकाउंटला सगळे जमा झाले.
दुसरा एक प्रकल्प केला आम्ही, प्रोग्राम धरला की लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण, देवभाव लाडकी बहीण ही आम्ही स्कीम तयार केली. ज्यावेळी स्कीम कॅबिनेटला मी मंजूर केली त्यावेळेला हे काँग्रेसवाले नाही, महाआघाडीवाले एवढे नालायक आहेत लोक हे, आणि हिने हे कोर्टात गेले आणि ह्यावर स्टे आणायचा प्रयत्न केला. आज तुमच्याकडे मत मागा येतील त्यावेळी त्यांना विचारा, लाडक्या बहिणीला आम्ही 1,500 देतो, तुमच्या पोटात का दुखलं, तुम्ही आडवं का पडला, हे बोलायला पाहिजे, त्यांना विचारायला पाहिजे. आपण कोर्टानं सांगितलं ही भावाची गिफ्ट बहिणीला आहे आणि ती गिफ्ट जर असेल तर त्यामध्ये आपण कोर्ट काय करू शकणार नाही, त्यामुळे त्यांचा अर्ज फेटाळला आणि शेवटी मुख्यमंत्री लाडकी बहीण हा प्रोजेक्ट आपल्याला राबवायला झालं. नोव्हेंबर अखेर त्यांना आपण पैसे दिले. आज दिवाळी साजरी झाली, शेतकऱ्यांची दिवाळी साजरी झाली, बिलं माफ झाली, म्हैसाळचं पाणी 1.5 वर्ष मिळालं, फुकट मिळालं. तर अशा गोष्टी करत असताना निश्चित हे महायुतीचं शासन आपल्या दारी हे आलेलं आहे आणि हे जर शासन आपल्या दारी येत असेल तर आपल्याला निश्चित आपल्याला विचार करायला लागेल की आपण करायचं काय. याच्या व्यतिरिक्त मी आपल्याला सांगतो की आपण विकासाच्या कामामध्ये जवळजवळ मालगावमध्ये सगळ्या समाजाला आम्ही सभामंडप दिले, सगळ्या समाजाला. आणि कोणाचं राहिलं तर सांगा, ते डिसेंबरला आपण पैसे देऊन तेही बांधू. पण हे निश्चित होतं की सगळ्या समाजासाठी सभामंडप द्यायचे आहेत, रस्ते व्हायचे आहेत. हा जो रस्ता आहे आता आपला मेन रस्ता, आता मध्यंतरी 8 कोटी दिले, आपण ते दुरुस्त केला, सगळा व्यवस्थित केला, पण हा रस्ता ह्यामध्ये आलेला आहे. तो रस्ता मिराज सुभान मालगाव गुंडेवाडी खंडेराजुरी ते तालुका हद्द या रस्त्याची 220 कोटी आता मंजूर झालेली आपल्याला. तो ह्यामध्ये रस्ता म्हणजे कसला रस्ता, जो सलगर रस्ता झालाय, आपण सलगर रस्त्याने गेला असाल, जो सलगर रस्ता झालाय त्या टाईपचा रस्ता, हा रस्ता कॉन्क्रिटीकरण रस्ता होतोय, डांबरीकरण नाही आहे. तर त्याचंही आता मला वाटतं मेजरमेंट झालेलं आहे, बाकी सगळं झालं आहे, DPR पण झालेलं आहे. असाच रस्ता बेडग आरगचा होतोय, त्याचं काम झालं, टेंडर चालू झालं, त्याचं काम पण चालू झालं, हे मला आपल्याला सांगायचं आहे. आज रस्ते व्हायला लागले, मालगावला जोडणारे सगळी गावं आपण जोडली का, कुठलं राहिलं असेल तर ते सांगा, तेही आपण करू. पण हे करत असताना निश्चितच ह्या शासनानं जो फंड दिला, काल कोणतर म्हटलं की एक पत्रकार म्हणला, भाऊ तुम्ही पालकमंत्री झाल्यानंतर आणि मंत्री झाल्यानंतर सगळ्यात जास्त फंड तुम्ही आपल्या मिरज मतदारसंघात आणला, मग का आणू नये आम्ही फंड जास्त? अरे हे प्रत्येकाचं स्किल्ड आहे. आम्ही वैभवला सांगायचं, आम्ही मुंबईला गेलो तर वैभव आता परत जायचं असेल तर 10-20 कोटी घेऊन जायचे प्रत्येक वेळी, आणि आम्ही तोच प्रयत्न करायचा की प्रत्येक हप्त्याला आम्ही 10-20 कोटी घेऊन आम्ही मतदारसंघात यायचं. पण हा विकासाची गंगा इथं आणली आपण, सगळं झालं. आपण आज उमेदवार कोण आहेत, कुठल्या पक्षाचा आहेत, काय मला तर अजून काय समजत नाही यांचं काय झालंय. म्हणजे ह्या दृष्टिकोनातून आज विकास करायचा असेल तर आपल्याला निश्चितच जे पैसे आपणाला दिले त्याचंही रेकॉर्ड मी आपल्याला सांगतो. ह्या 15 वर्षात 88 कोटी 29 लाख 50 हजार रुपये मी आपल्याला दिले. त्यातले ह्या 2 वर्षात मी कॅबिनेटमध्ये झाल्यानंतर, पालकमंत्री झाल्यानंतर त्यातलेच 88 कोटीमधलेच ह्या 2-2.5 वर्षामध्ये मी तुम्हाला 46 कोटी 22 लाख रुपये दिले. एवढे पैसे देऊन पण कामं झाली असा दावा माझा नाही आहे. अजून कामं करायचे आपल्याला. आमची ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी अजून आम्ही ग्रामपंचायतला 1 कोटी 80 लाख रुपये दिलेले आहेत. जागेचा प्रश्न आचारसंहिता संपली की आपला तो जागेचा प्रश्न सुटेल. जागा मुबलक आहे आपल्या तलावाच्या बाजूला आपण जागा बघितलेली आहे आणि तिथं तलाठी कार्यालय आणि ग्रामपंचायत, सुसज्ज ग्रामपंचायत बांधायचा आमचा प्लॅन चाललेला आहे. मी तालुक्यामध्ये प्रत्येक गावाला ग्रामपंचायत बांधायचा प्रयत्न केला आणि सगळ्या गावातून ग्रामपंचायती आता सचिवालय सगळी तयार व्हायला लागलेले आहे. आमचं गुंटेवाडीचं पण ग्रामपंचायत आता तयार झालं. ते बऱ्याच गोष्टीचं चाबुकस्वाडीचं झालं, आरचं तर पहिलंच आहे, मालगावचं आपण बांधायचं आहे आपल्याला. अशा प्रत्येक गावात गेल्यानंतर आपल्याला समजेल की ग्रामपंचायतीचं एक चांगल्यापैकी एक वास्तू तयार व्हायला लागले. तर ह्या दृष्टिकोन आपण प्रयत्न करणार आहोत. तर हे सगळं करत असताना निश्चितच मालगावला एवढा पैसा आला, काय गाव मागं पुढे आहे त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन लागले सरपंचामध्ये, तुझं गाव पुढं जाते का माझं गाव पुढं जाते, जास्त पैसे भावाकडून कोण घेतोय बघूया, हे कॉम्पिटिशन त्यांचं चालू झालेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर निश्चितच आपल्याला विकासाची गंगा आणायची आहे, उरलेली कामं पूर्ण करायची आहेत. त्यासाठी आपल्या आशीर्वादाची जरुरी आहे. 5 वर्षामध्ये बाबांना सांगितलं, निश्चितच मी प्रयत्न करेन बाबा की बाहेर बोर्ड लागला पाहिजे की माझं गाव मागणीमुक्त गाव, ह्या पद्धतीने आपण काम करायचं आहे. वेळ संपलेली आहे. आज.